नमस्कार मित्रांनो, आपणास हे माहीत आहे की आता वडिलोपार्जित मालमत्तेत मुला इतकाच मुलींना सुद्धा हक्क मिळतो. परंतु सुप्रीम कोर्टानं आता असा निर्णय दिलाय की एखाद्या मुलीचे लग्न झाले असेल आणि तिला पतीकडून काही मालमत्ता किंवा संपत्ती मिळाली असेल तर ती अशी संपत्ती माहेरच्यांनाही देता येईल. म्हणजेच मुलीच्या माहेरच्यांना अशा संपत्तीत आपला हक्क निर्माण करता येऊ शकेल. आता हिंदू महिला माहेरच्या नातेवाईकांना देऊ शकते संपत्ती. हा तो निर्णय आहे जो सुप्रीम कोर्टानं नुकताच जाहीर केलाय. चला तर मित्रांनो, हा निर्णय नक्की काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय देताना असं म्हटलंय की हिंदू महिलेच्या माहेरच्या कुटुंबातील लोकांना तिच्या मालमत्तेत वारस मानलं जाऊ शकतं. अशा नातेवाईकांना कुटुंबाच्या बाहेरची व्यक्ती म्हणता येणार नाही. हिंदू वारसा कायद्याच्या कलम पंधरा पॉईंट एक डी अंतर्गत हे येईल आणि मालमत्तेचे वारसदार ठरवता येईल. सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले की महिलेच्या माहेरच्या नातेवाईकांना हिंदू वारसा कायद्याच्या एकोणीसशे छप्पनच्या कलम पंधरा पॉईंट एक डी अंतर्गत वारस म्हणता येईल. न्यायाधीश अशोक भूषण यांच्या पीठानं या संदर्भात असं सांगितलंय की कलम पंधरा पॉईंट एक डी मधून स्पष्ट होतं की महिलाच्या वारसांना वारस मानलंय आणि ते मालमत्तेचा ताबा घेऊ शकतात. महिलेच्या माहेरच्या असलेल्या वारसांचा सुद्धा यामध्ये समावेश केला जातो. ते सुद्धा मालमत्तेचे अधिकारी ठरू शकतात. अशा वेळी असं म्हणता येणार नाही की ते कुटुंबासाठी अनोळखी आहेत किंवा महिलेच्या कुटुंबातील नाही. तर मित्रांनो, न्यायालयाने एका प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळी हा निर्णय दिलाय. एका महिलेला तिच्या पतीची मालमत्ता मिळाली होती. पतीचा मृत्यू एकोणीसशे त्रेपन्न मध्ये झाला होता. महिलेला अपत्य नव्हतं, त्यामुळे कृषी मालमत्तेचा अर्धा भाग पत्नीला मिळाला. वारसा कायदा एकोणीसशे छप्पन तयार झाल्यानंतर कलम चौदा नुसार पत्नी मालमत्तेची एकमेव वारस झाली. यानंतर महिलेनं मालमत्तेसाठी एक करार केला आणि मालमत्ता भावाच्या मुलांच्या नावावर केली. यानंतर तिच्या भावाच्या मुलांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सिव्हिल कोर्टात त्यांना मिळालेल्या मालमत्तेची मालकी त्यांची असल्याची घोषणा करण्यासाठी याचिका दाखल केली. यावर महिलेनं कोणताच आक्षेप न घेता सहमती दर्शवली. दरम्यान न्यायालयानं ती मालमत्ता मालकी हक्काच्या मंजुरीसह महिलेच्या भावाच्या मुलांच्या नावावर केली. मात्र मालमत्तेच्या या हस्तांतरणाला महिलेच्या पतीच्या भावांनी विरोध केला आणि आव्हान याचिका दाखल केली.
त्यांनी त्यात असं म्हटलं की हिंदू विधवा तिच्या वडिलांच्या कुटुंबासह एकत्र हिंदू कुटुंब तयार करत नाही, त्यामुळे वडिलांच्या कुटुंबातील कोणाच्याही नावावर ही मालमत्ता करता येत नाही. कौटुंबिक तडजोड सुद्धा त्याच लोकांसोबत करता येईल ज्यांचा मालमत्तेवर पहिल्यापासून अधिकार आहे. विधवा महिलेच्या पतीच्या नातेवाईकांनी दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयानं फेटाळून लावली. त्यानंतर नातेवाईकांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. सर्वोच्च न्यायालयानं हिंदू वारसा कायदा कलम पंधरा पॉईंट एक डी ची व्याख्या केली. यात त्यांनी म्हटले की हिंदू महिलेसाठी माहेरचे असलेले नातेवाईक हे अनोळखी नाहीत, ते सुद्धा कुटुंबाचा एक भाग आहेत. कायद्यात असलेल्या परिवार शब्दाचा थोडक्यात अर्थ देता येणार नाही, त्याकडे सविस्तरपणे पाहिलं पाहिजे. यात हिंदू महिलेचे नातेवाईक सुद्धा येतात. मालमत्तेचे अधिकार आधीपासून असतील आणि त्यावर निकालपत्र असेल तर नोंदणी कायद्यांतर्गत त्याची नोंदणी करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय नक्की काय आहे ते तुम्ही आज जाणून घेतलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलचं बटन दाबून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.